शिवसेनेच्या निष्ठेचं ग धनुष्यबाण निशाणी ग.
शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे भगूर दौऱ्यावर आले असता भगूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार अनिता विजय करंजकर तसंच संपूर्ण शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार त्यांनी केला. प्रारंभी सावरकर जन्मभूमी असलेल्या भगूर नगर परिषद येथील सावरकर वाड्यात त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात केली. भगूरच्या जनतेनं नेहमीच विजय करंजकर तसंच त्यांच्या पत्नी आणि शिवसेनेवर विश्वास ठेवून त्यांना यामागेही गावाचा विकास करण्याची संधी दिली होती. तशी संधी यंदाही भगूरकर भरघोस मतदान करून मतरूपी आशीर्वाद देत विजय आप्पांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शिवसेनेच्या सर्वच उमेदवारांना विजयी करतील असा मला विश्वास आहे. महिला संसारांसाठी कशी काटकसर करतात याची मला जाणीव आहे, ते मी बघितलेलं आहे आणि म्हणूनच आमचे सरकार व हा एकनाथ शिंदे असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं मी या ठिकाणी ठणकावून सांगतो. तसंच विकास कामासाठी लागणारा निधी मी भगूर नगर परिषदेला कधीही कमी पडू देणार नाही. ये बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता है वही करता है. विजू आप्पा आणि भगूरकरांसाठी मी सदैव उभा आहे, असं प्रतिपादन भर जाहीर सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.
जे जे काय बोलतो ते मी करून दाखवतो आणि मला इथं एवढंच पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भगूरचा हा किल्ला जो आहे, हा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला आपल्याला अबाधित राखायचा आहे, संपूर्ण टीम विजयी करायची आहे. आणि म्हणून भगूर नगर परिषद हद्द कमी असल्याने हद्द वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी काही श्रीकांत खासदारांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. दारणा घाटाचा विषय आहे, 5 कोटी रुपये मी त्याला निधी मंजूर केलेला आहे. 15 कोटी मंजूर केला आहे, 5% दोन टप्प्यात येत आहेत. एक टप्पा आलाय ना. स्वातंत्र्य सावरकरांच्या सावरकर उद्यान आणि थीम पार्कासाठी 40 कोटी निधी मंजूर केला आहे. हे उद्यान पर्यटन मंत्रालयाकडे गेलं. पर्यटन मंत्र्यांना मी सांगतो, आपले शंभूराज देसाई आहेत, काय सांगायचं त्यांना तुम्हाला? पर्यटन विभागाला मी सांगतो, नगरपालिकेच्या माध्यमातून ते झालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आहे. ग्रामीण रुग्णालय मंजूर झालंय आणि ते बांधणं देखील आवश्यक आहे. नगरपालिकेला 25 कोटी पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. भुयारी गटार योजना या ठिकाणी आपण करतोय. शॉपिंग इमारत आहे, प्रशासकीय इमारत आहे, यासाठी आपल्याला पैसे द्यायचे आहे. त्याचबरोबर स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल आहे, अभ्यासिका आहे, शालेय इमारतीसाठी 20 कोटी रुपये आवश्यक आहे. आणि या ठिकाणी माझ्या आयराव ताईंनी सांगितलंय, चर्मकार समाजासाठी समाज मंदिरासाठी देखील निधी आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मी येताना बघितलं आप्पा, हे जे नदीच्या बाजूला आहे ना डम्पिंग ग्राउंड, नदीच्या बाजूचं डम्पिंग ग्राउंड आहे ना, त्याला थोडं बाजूला कुठं करता येईल का?
आमच्याकडे त्याच्यासाठी जागा तेवढी उपलब्ध नाही.
नाही, ते जरा शोधून घ्या. नगर विकासच्या माध्यमातून आपण त्याची पूर्तता करू. नदी स्वच्छ राहील, पिण्या अगदी सुंदर राहील. शेवटी पर्यावरण देखील आपल्याला समतोल राखला पाहिजे. आणि म्हणून प्लंबर, पेंटर, शेतमजूर, या ठिकाणी वडापाव विक्री करणारे असे सर्वसामान्य उमेदवार या पॅनलमध्ये आहेत. आणि सर्व समाजांना सोबत घेऊन या ठिकाणी आपण हे पॅनल केलेलं आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन, ही भगूर ही स्वातंत्र्यवीरांची भूमी आहे. यामध्ये कट्टर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भक्त या ठिकाणी जिंकला पाहिजे आणि आप्पा आपला कट्टर समर्थक आहे. आणि म्हणून आप्पाला एकच सांगतो, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता वही करता. और मैं जो बोलता है नहीं वो भी करता है, इसलिए कई लोगों की बोलती बंद हो जाती है. आणि म्हणून मी जेव्हा कमिटमेंट करतो तो पूर्ण पाळतो, म्हणून लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. आणि म्हणूनच मी आता जे जे बोललेलो आहे हे तुम्हाला सगळं देणार. चांगले रस्ते आता जे झालेत, आणखी काही रस्ते आहेत त्याला निधी दिला जाईल. चांगले रस्ते आपल्याला पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, अभ्यासिका पाहिजे, मुलांना उद्यान पाहिजे. नमो गार्डनचा 1 कोटी आला का तुम्हाला? नमो गार्डनचा 1 कोटी मी सगळ्या नगरपालिकांना दिलाय, सगळ्या पूर्ण 300च्या 300 नगरपालिका. आणि असे अनेक विषय जे तुम्ही मला दिलेले आहेत ते बिलकुल या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि एकच सांगतो, किती काही लोक एकत्र येऊ दे, तुमचं काम बोलतंय, काम बोलतंय आणि कामाला मदत लोक देतात. मला किती आरोप करतात लोक, किती आरोप केले, हा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे, सरकार याचं पडणार, सरकार जाणार. सरकार स्थापन झाल्यापासून किती शिव्या शाप खाल्ल्या मी, पण मी कधी माझा तोल ढळू दिला नाही, कारण माझ्या पाठीशी लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी सगळे होते.
आणि
कुठं मनसेचे, कुठं कोणाचे, कुठं कोणाचे, एक एकत नाही, बाप लेकत नाही, अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि इथं भाई 21ची 21 उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचे उभे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभे आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी क्रांतीसूर्य तात्याराव सावरकरांच्या नगरीत या ठिकाणी म्हणजे आश्वासन देतो, आश्वासित करतो की भाई हे 21ची 21 शिलेदार या ठिकाणी निवडून येऊन शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन आम्ही सर्वजण तुमच्या दर्शनाला त्या ठिकाणी ठाण्याला येऊ. आमच्याकडे काही कामांविषयी ते आश्वासन देतात, जे कामं आपल्याकडून आता आमची एक भगूरला काढलेली आहे. शिवसेना प्रमुखांचे 3 वाढदिवस ह्याच नगरीमध्ये 68, 69 आणि 70 हे तिन्ही वाढदिवस ह्याच नगरीत झाले. आणि तिसऱ्या वाढदिवसाला 20 बाय 20ची जागा शिवसेना शाखेच्या नावावर करून या ठिकाणी हा छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची स्थापना वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे. त्याच्यामुळे हे गाव भाई प्रचंड जीव का जायना पण, जीव का जायना पण बरेच आमदार बिमदार इकडे येऊन बऱ्याच टामटूम गप्पा मारत असतात. भाई इथं शिवसेनेच्या विरोधात उभे राहायला माणसं नाही. 5 पक्ष भाई एकत्र आलेले आहेत, ज्याला आपण अभद्र युती म्हणू. एक भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, मनसे हे सर्व पक्ष एक बाजूला आहे आणि त्यांच्या सगळ्या निशाण्या घेऊन, अरे एक मिनिट.
यावेळी व्यासपीठावर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार अनिता करंजकर, राजश्री अहिरराव, शहराध्यक्ष विक्रम सोनवणे, राजू लवटे, शिवाजी भोर, नितीन चिडे, योगेश मस्के, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, कैलास गायकवाड, अंबादास मोरे आदींसह शिवसेनेचे सर्वच उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, भगूर.
क्रांतिकारकांचे मेरुमणी भगूरपुत्र.